यंदाच्या गणेश चतुर्थीला काही खास योग बनत आहेत, त्यामुळे अनेक राशींना खूप फायदा होणार आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करतात. याच दिवसापासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. यंदा ही तिथी सत्तावीस ऑगस्ट बुधवार रोजी आहे. या शुभ तिथीला धनयोग, राशी परिवर्तन योग, लक्ष्मी नारायण राजयोग, समयोग, आदित्य योग, उभयचरी योग आणि गजकेसरी राजयोग बनत आहेत. त्यामुळे गणेश चतुर्थी अनेक राशींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. भगवान गणेश या राशींचे भाग्य उजळवणार आहेत. पाहुयात कोणत्या आहेत या लकी राशी. वृषभ राशी. या राशीच्या लोकांना गणेशोत्सवाच्या काळात अचानक एखादी चांगली बातमी मिळू शकते. ही बातमी तुमच्या प्रेमजीवन, कौटुंबिक जीवन आणि आर्थिक बाबतीत देखील असू शकते. तुम्ही जर आरोग्याच्या समस्येने त्रस्त असाल तर या काळात तुमचे आरोग्य देखील सुधारेल. आयुष्यात तुम्हाला सकारात्मक ऊर्जा असल्याचे जाणवेल. या काळात तुम्ही गणपती स्तोत्राचे पठण करावे. भाग्याची साथ नक्की मिळेल. राशीच्या पाचव्या घरात चंद्र आहे. चंद्र आणि मंगळ एकत्र येणार आहेत, त्यामुळे वृषभ राशीला खूप फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात फायदा होईल. करिअरमध्ये यश मिळू शकते. नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हाल. मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते, त्यामुळे तुम्हाला आनंद होईल. तुमचे मन शांत राहील. प्रेमजीवन जगणाऱ्या लोकांच्या आयुष्यात आनंद येईल. तुमच्या पार्टनरसोबतचे प्रेम वाढेल. तुमच्या घरात शांतता आणि आनंदी वातावरण राहील. मेषरास. या राशीचा स्वामी मंगळ आहे. हे लोक प्रत्येक कामात वेगवान आणि कुशल असतात. गणेशाची आवडती रास मानली जाते. या राशीच्या लोकांवर सदैव आशीर्वाद राहतो. हे लोक बुद्धिमानही असतात. बाप्पाच्या कृपेने या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात यश मिळते. बाप्पा सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय करून घेतात. बाप्पाच्या कृपेने आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. सदैव सुखी आणि समृद्धी राहतात. गणेशाच्या आशीर्वादाने करिअर आणि व्यवसायात खूप प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाची चतुर्थी मेष राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमची रखडलेली सगळी कामे पूर्ण होतील. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. गुंतवणुकीसाठी उत्तम संधी आहे. नवीन संधी मिळेल, ती समजून घेऊन त्या संधीचे सोने करा. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना गणेशोत्सवाच्या काळात नशिबाची साथ मिळताना दिसेल. कर्क राशीच्या लोकांची तुमची कित्येक दिवसापासून रखडलेली कामे आता वेगाने पूर्ण होतील. आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत नसतील असं वाटत असेल तर प्रेमजीवन व नोकरी संदर्भात अनेक चांगल्या संधी तुमच्याकडे येतील. लग्नाचे प्रस्ताव मिळतील. बाप्पाच्या कृपेने आयुष्यात सुखशांती येईल. आरोग्य उत्तम राहील. गणपती मंत्रांचा रोज जप करावा, याने अधिक फायदा होईल. चंद्राचे भ्रमण तुमच्या राशीच्या तिसऱ्या घरातून होणार आहे, त्यामुळे राशी परिवर्तन योग तयार होत आहे. त्यामुळे भगवान गणेश कर्क राशीवर खूप खुश असतील. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी खूप फायदा होताना दिसेल. तुम्ही तुमच्या व्यवसायात धाडसी निर्णय घ्याल. तुमच्या हुशारीचा पुरेपूर वापर कराल, त्यामुळे तुम्हाला फायदा मिळवण्याच्या संधी मिळेल. जे लोक विदेशात काम करतात त्यांनाही चांगला फायदा होईल. विदेशातील डील फायनल झाल्यामुळे तुम्हाला खूप लाभ होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या टेक्निकल ज्ञानाचा वापर कराल. तुमच्या आयुष्यात आनंद येईल. तुम तुम्हाला तुमच्या भावांकडून मदत मिळेल.
त्यामुळे तुम्हाला आनंद होईल. या राशीचा स्वामी चंद्र आहे. या लोकांना नेहमी चंद्रदेवाचा आशीर्वाद असतो. गणेशाची नियमित पूजा केल्यास त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने बुद्धिमत्ता आणि कौशल्ये विकसित होण्याची अधिक शक्यता असते. या राशींवर गणरायाची अपार कृपा असते. मिथुन राशी. मिथुन रास. तुमच्या राशीच्या दुसऱ्या घरात बुध आणि शुक्र एकत्र असतील. चंद्र चौथ्या घरात असेल. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांवर गणपती बाप्पाची विशेष कृपा राहील. तुमच्या सुखोपय सुखसोयी वाढतील. तुमच्या आयुष्यात चारही बाजूने आनंद येईल. तुम्हाला तुमच्या व्यवसायात खूप फायदा होईल. जे लोक बिझनेस करतात त्यांच्यासाठी वेळ चांगली आहे. तुम्हाला तुमच्या कामाच्या क्षेत्रात पैसे कमवण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या बुद्धी आणि ज्ञानाने खूप फायदा मिळवाल. तुम्ही यशाच्या मार्गावर पुढे जाल. तुमच्या कुटुंबासाठी पण वेळ चांगली आहे. या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. बुध ग्रह बुद्धिमत्ता, वाणी, व्यवसाय आणि व्यापाराचा कारक मानला जातो. ज्या लोकांच्या कुंडलीत बुध ग्रह बलवान असतो ते खूप बुद्धिमान असतात. ही रास भगवान गणेशाला प्रिय आहे. या लोकांवर बाप्पा खूप कृपा करतात. गणेश इच्छा पूर्ण करतात. करिअरमध्ये प्रगती आणि शुभ लाभ देतात. संकटे दूर करतात. रक्षण करतात. समाजात आणि कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळतो. व्यवसायात भरपूर यश मिळते. सुख समृद्धीसह संपत्ती आणि ऐश्वर्याचा लाभ होतो असेही सांगितले जाते. कन्या रास. कन्या, तुमच्या राशीत मंगळ आणि चंद्र एकत्र असतील. धनयोग पण बनत आहे. तुमच्या राशीच्या अकराव्या घरात बुधाचे भ्रमण फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबतीत वेळ चांगली आहे. भगवान गणेश तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करतील. तुमच्या संपत्तीतील वाढ होईल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी पैसे कमवण्याची संधी मिळेल. तुमच्या कुटुंबासाठी पण वेळ चांगली आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. तुमचा तुमच्या पार्टनरसोबतचे नातेसंबंध मजबूत होतील. या राशीचा स्वामी बुध आहे. गणेश चतुर्थीला या राशीच्या लोकांना गणपतीचा विशेष आशीर्वाद मिळू शकतो. या दिवशी गणेशाची पूजा करावी. या दिवशी जर भक्ताने श्री गणेशाची मनापासून पूजा केली तर बाप्पा सर्व संकट दूर करतात. याशिवाय जीवनात सदैव समृद्धी, सुख, शांती आणि ऐश्वर नांदू शकते. मीनरास. तुमच्या राशीच्या सातव्या घरात धनयोग बनत आहे. पाचव्या घरात बुधाचे प्रमाण भ्रमण असेल. त्यामुळे मीन राशीच्या लोकांना गणपती बाप्पाच्या कृपेने खूप मोठा फायदा होईल. तुम्हाला पैसे कमवण्याची संधी मिळेल. आर्थिक बाबतीत तुमच्यासाठी वेळ चांगली आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. जे लोक भागीदारीत व्यवसाय करतात त्यांना पण चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात यश मिळेल. तुमच्या करिअरमध्ये प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील. तुमच्या घरातील वातावरण आनंदी राहील. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना गणेशोत्सवाच्या काळात नशीब जोरावर असणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा तुम्हाला आता पूर्ण होताना दिसतील. तुम्ही ज्या गोष्टीवर बोट ठेवाल त्यात यश मिळताना दिसेल. नोकरीत देखील अचानक प्रमोशन मिळेल. प्रेमजीवन चांगले राहील व प्रेमविवाहाला देखील मान्यता मिळेल.
ज्या व्यक्तींकडून विवाह प्रस्तावाची वाट पाहत होता ते प्रपोजल देखील मिळेल. नियमितपणे गणपती बाप्पाची पूजा आरती करावी. वैवाहिक आयुष्य चांगले राहील. सकारात्मक परिणाम मिळतील. लग्न निश्चित जमेल. अडलेली सर्व कामे पूर्ण होतील. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना गणेशोत्सवाच्या काळात आयुष्यात भरभराट होत असल्याचे जाणवेल. या काळात तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू केला तर त्यात नक्की यश मिळेल. आर्थिक बाबतीत परिस्थिती सुधारेल. गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर काळ उत्तम आहे. निश्चित फायदा होईल. कोणतेही शुभ कार्य करायचे असल्यास याच काळात करावे, यश मिळेल. नियमित अथर्वशीर्ष पठण करा, त्यामुळे बाप्पाची कायम कृपा राहील. मकर राशीच्या लोकांना चांगली कामे मिळतील. एखादी शुभ बातमी मिळेल ज्यामुळे तुम्ही आनंदी व्हाल. अडकलेले पैसे मिळाल्यामुळे दिलासा वाढेल. बँक बॅलन्स वाढेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि तुमचे कौतुक होईल. कुंभ रास. कुंभ राशीच्या गणेश चतुर्थीनंतर कुंभ राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला पैसे मिळतील. तुम्हाला व्यवसायात फायदा होईल. तुम्ही गुंतवणूक कराल. तुम्हाला सन्मान मिळेल. पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. या राशीचा स्वामी शनिदेव आहे. शनिग्रहाला नवग्रहांत न्यायाधीशाचे स्थान आहे. तो माणसाला त्याच्या कर्माच्या आधारे फळ देतो. या राशीवर गणेशाची कृपा राहते, त्यामुळे सर्व समस्या दूर होतात. बाप्पाच्या आशीर्वादाने व्यवसाय आणि शैक्षणिक क्षेत्रात यश मिळते. गणपतीचा आशीर्वाद सदैव राहतो. बाप्पा आयुष्यात कधीही आर्थिक संकट येऊ देत नाहीत. आयुष्यात जे काही साध्य करण्याचा प्रयत्न करतात, बाप्पा त्यांना ती गोष्ट साध्य करण्यास मदत करतात. प्रत्येक कार्यात यश मिळवून देतात.